तर शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज बलिप्रतिपदा पाडवा, तर तुम्हा सर्वांना पाडव्याच्या खूप साऱ्या अशा शुभेच्छा.
शुभेच्छा.
तर ना आज अं, काल लक्ष्मीपूजन झालं आणि आता म्हणलं चला सगळ्यांना फराळाची देवाणघेवाण झाली पाहिजे. आणखीन तर सगळ्याला सकाळपासून ना फराळाचं पॅकिंग करायचं, जवळची लांबची सगळ्यांना असं द्यायचं. सकाळपासून तेच कामात होते मी. आणि देवपूजा आपली कालची लक्ष्मीपूजनाची ते सगळं ना आवरलं तिथलं. तर ती पूजा उतरवून आपली दुसरी पूजा आजची मांडली सकाळी. सकाळची सकाळ सकाळची सगळी कामे चालू होती. तर आज पण अभ्यंग स्नान वगैरे तर ते सगळं झालं. कपडे वगैरे भरपूर अशी पडली होती, कपडे धुतली आणि आता स्वयंपाक करायचा आहे. तर अं, काल लक्ष्मीपूजनालाच मी पोळ्या केल्यामुळं आज आता काही पोळ्या नाहीत. काल जर नाही केल्या तर मग आज पोळ्या कराव्या लागतात, पण काल पोळ्या केल्या त्यामुळं आज आता म्हणलं काल पण गोड खाल्ले, आज थोडीशी मी तांदळाची खीर करणार आहे. का तर काहीतरी गोड तर आता नैवेद्यासाठी तर आपल्याला झालं पाहिजेलच. आणि अगदी थोड्याशा ना अं, पोळ्या आहेत शिल्लक, तर हे असं देणं आता आलेलं पण आहे बघा. तर आता हे सगळं असं ठेवायचं आहे, भरून आलेलं पण आहे, देऊन सकाळीच आली अक्षू. तर आता फराळाचं सगळं हे भरून ठेवणार आहे. आणि आता तांदूळ थोडेसे काढलेत मी, हे बघा. तर तांदळाच्या खिरीला ना अगदी थोडेसे तांदूळ घेतले तरी भरपूर अशी खीर होती त्याची. आणि लई घट्ट असं नाही नको वाटतं, थोडीशी अशी पातळ असली तरच बरी वाटते खायला. आणि थोड्याशाच मी नैवेद्यापुरतं खीर करणार आहे. तर हे बघा तांदळाची खीर आता आपली शिजा लागले. तर तांदूळ भाजून असं बारीक मिक्सरला फिरवून टाकलेत आणि वेल वेलची आणि थोडंसं काजू बदाम टाकले आणि थोडं दूध आणि थोडं पाणी असं टाकलंय मी. तर पूर्ण दुधात केले तरी पण चालते. तर आता खीर तयार होते आपली. थोडं दूध थोडं पाणी असं घालून केले, पूर्ण दुधात केले तर तरी पण छान लागते. आणि ह्यामध्ये आपण वेलची वगैरे घातली की चव छान येते. तर आता आपली शिजते खीर, थोड्या वेळात लगेच होते तांदळाची खीरीला पण काही जास्त नाही वेळ लागत. तर झाली बघ आपली खीर तयार. तर साखर घातली चार चमचे आणि आपली खीर ओके मध्ये छान अशी तयार झाली. तर अगोदर देवाला नैवेद्य दाखवणार आहे. तर वाटी घेतली मी.
राक्षून बघा रांगोळी सकाळी काढलेली आणि बघितलीच नव्हती, मी पण आले नव्हते आज बाहेर, तर छान काढले. आणि काल मात्र ना लक्ष्मीपूजनाची सगळं धुवून गेलं, असं पाऊसच आला, रांगोळी काढली. आणि आणि मला असं मिळालंय गजरा पाडव्यासाठी विशेष, तर मी तो घातलाय. झाडं न्यायची आहेत बघा, तर आता आज ही झाडं यांनी घेऊन जाणार आहेत. आंब्याचं एवढं मोठं आहे, एक जांभळीचं आहे आणि एक पारिजातकाच इकडे. आज घेऊन जाऊन ठेवणार आहे तिकडं शाळेमध्ये. कपडे भरपूर कपडे धुतले होते, वरती सुद्धा ना भरपूर घातलेत कपडे सुकायला. आणि आपली ही घरटी छान अशी. आणि इथं तणून काढली बघा, छोटीशी काढ म्हणलं इथं, तर इथं छोटीशी आपली तणून काढलेली. तर भरपूर अशी ताटं आलीत बघा. आणखीन ना इथं ठेवलाय चहा बघा, पोरीने खाल्लंय. मगाशी मी जरा झोपली होती, सगळं भरून ठेवायचंय. आणि खीर. तर दिवाळी विशेष पाडव्यानिमित्त असा गजरा भेट दिलाय मला. आणि आज सुद्धा सकाळपासून दिवस कसा गेला कळालंच नाही. पोरींना सुट्ट्या लागल्यात तर तेव्हापासून दिवस इतके फास्ट फास्ट चाललेत ना, झालं बघता बघता आता शाळा पण चालू होतील. आणि दिवाळी झाला आता उद्या एक भाऊबीजेचा दिवस, आणखीन मग काय झालं दिवाळी, मग परत मग काय डायरेक्ट आपलं तुळशीची लग्नच, तुलसी विवाहच. तर सकाळी मी ना साखर घालून द्यायचा ताट, सकाळी मी सगळ्यांना ना पॅक करूनच फराळ दिलेला होता. आणि अरे वा, आज गाय आली आहे बघा. तर गाईला आता चारते मी चपाती. तर अनुची गाई असते चारायला. अक्षू लागली चारायला. ऊन बघा किती पडले. हा भरपूर असं ऊन पडलंय. गाया आल्या की सगळ्या एकदम येतात. तिकडे एक आली आता, नाही म्हणजे अजिबातच येत नाही तुम्ही. तर दोन दिवस आल्याच नव्हत्या गाई. नैवेद्य तिथं ठेवलेला, हा काय माहिती कुठं गेला, कोणी खाल्ला, पण गाय काय आलेली दिसलीच नव्हती. खाली टाकलं होय. तर जी झाडे आणली होती ना, तर ती तीन झाडे आणि फेटे वगैरे काय काय साहित्य होतं ते सगळं यांनी ठेवायला चालले होते, का तर त्या दिवशी सगळं होणार नाही. आणि इथं अक्षू बरोबर म्हणून त्यांच्या चालली होती, मागं कोणतरी पाहिजे ना धरून बसायला. तर एक तरी बॅनर राहायचा होता तर तो गाडीवरती तिथं ठेवलेला, तो तसाच विसरून गेला. आणि हे बघा अक्षरनं कसं धरलेत फेटे. तर फेट्यांच्याच तीन पिशव्या होत्या आणि झाडं तीन होती, ती जी ह्यांनी पुढं ठेवली होती. तरी सगळं नेऊन तिथं ठेवायचं काम ह्यांच्याकडंच आहे. तर ह्यांचं चाललंय ती कामं. तर आणू लागली वडापाव खायला, आताच वडापाव आणले. आणि माझं चाललंय इकडे स्वयंपाक, तर मी चपात्या करायला लागले. आणि आता भाजी काय तर करायची म्हणलं तर भाजीसाठी दोडका चिरलाय आणि चपाती आणि दोडक्याची भाजी करणार आहे. तर चालू झाला बघा पाऊस. तर नऊ सव्वा नऊ झाले की ए चल इकडं. तर पावसाला चांगला पाऊस चांगलाच मुसळधार यायला लागलाय पाऊस. हे बघा ब्लॉक आपले ओले झाले त्याच्यावर. तर दिवस सुद्धा आता पाऊस दिवाळीत सुद्धा चालू झालाय. ए चला आणू आत. आणू आली बघा बाहेर. भांडी बघा घासून झाली, साबण भिजतोय म्हणून आत आणलाय. तर जेवणा झाली, भांडी वगैरे घासली, तोपर्यंत पाऊस चालू झालाय. लवकर आज आवरलं होतं आणि मी जाणार होते <coughs> देवाला पाया पडायला, पण तब्येत काय ठीक नाहीच आहे काय, त्यामुळं ना कसं काय गेले नाही आणि काय नाही. त्यांना पण यायला जरा वेळ झाला होता. जायचं ठरवलं होतं पण काय जायचं काय जमलं नाही. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
नक्की सांग. शिकाय सपाचा नको का नका. Bye bye.
लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
पुढच्या आता पासून पण धन्यवाद धन्यवाद.
आजचा ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
बाय.
शुभरात्री सर्वांना.
शुभेच्छा. बाय.